आज मी बनवणार आहे रवा केक. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे केक बेक करण्यासाठी सात इंचाचा टीन घेतलेला आहे. ह्याच्यावरती आपण बटर पेपर लावून त्याला व्यवस्थित तेलाने आपण ग्रीस करून घेऊया. तेल व्यवस्थित सगळ्या बाजूने आपण लावून घेऊया, म्हणजे आपला केक चिकटणार नाही. केक टिनला ते ऑइल लावून झालेलं आहे. आता हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. तर इथे आपण एक भांडं घेऊयात. यामध्ये घेऊयात एक कप रवा. हा रवा जाड होता, तो मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तुम्ही तो तसाच वापरू शकता. इथे आपल्याला आवश्यक असेल तेवढं दूध घ्यायचं आहे. इथे मी एक कप एक कपपेक्षा थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे. हे आपण थोडं थोडं रव्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. आपला रवा व्यवस्थित दुधामध्ये ओलसर असा करून घ्यायचा आहे, कारण तो नंतर आपण थोडा वेळ ठेवून फुलवून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपल्याला रव्यामध्ये थोडं थोडं दूध घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला रवा छान असा ओलसर झालेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून एक अर्धा तास आपण बाजूला ठेवून देऊया. तर केक बेक करण्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला हवं तर तुम्ही कुकरही घेऊ शकता. यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे मीठ नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. यामध्ये एक अशा प्रकारचा स्टँड ठेवून आपण गॅसची फ्लेम ऑन करून एकदम मंद आचेवर आपल्याला हे भांडं सात ते आठ मिनिटं गरम करून घ्यायचं आहे. आपला रवा भिजून अर्धा तास झालेला आहे. आता आपण झाकण काढून हा रवा तुम्ही बघू शकता छान असा आपला रवा फुललेला आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन काही गोष्टी ॲड करायच्या आहेत आणि यासाठी आपल्याला दूधही लागणार आहे. तर इथे मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही हवं तर गव्हाचं पीठही वापरू शकता. आणि अर्धा कप इथे मी साखर मिक्सरला वाटून घेतलेली आहे, त्याची अशी पावडर करून घ्यायची, ती घालून घेऊयात. आणि वन फोर्थ कप मी इथे तेल घेतलेलं आहे. कोणतंही तेल तुम्ही घेऊ शकता, फक्त त्याचा वास येत नसेल असंच तेल वापरा. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
आणि आता आपल्याला लागणार आहे दूध. यामध्ये थोडं थोडंसं दूध घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. केकसाठी लागणारं मिश्रण आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही, एकदम मध्यम आपल्याला ठेवायचं आहे. खूप घट्ट झालेलं आहे हे मिश्रण, त्यामुळे यामध्ये अजून थोडंसं ते दूध ॲड करूया आणि आणखीन एकदा व्यवस्थित आपण हे फेटून घेऊयात. एकाच बाजूने हे छान आपण फेटून घेऊयात. रवा आपला हा फेटून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ. आणि इथे मी अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घालते. व्हॅनिला एसेन्स ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही घातलं तरी चालेल. आणि हे छानपैकी आपण एकजीव करून घेऊया. एकदम हलक्या हाताने हे आपल्याला मिक्स करायचं आहे. केक बनवण्यासाठी हे बॅटर तयार आहे. चला तर आपण केक टिनमध्ये हे बॅटर घालून घेऊयात. इथे हे भांड्याला आपण ऑइल लावून घेतलेलं होतं आणि यामध्ये एक बटर पेपरही घातलेला आहे. आता हे मिश्रण आपण या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आणि हे आपल्याला एक दोन तीन वेळा आपल्याला असं हे टॅप करून घ्यायचं आहे. आता हे आपण गरम करण्यासाठी कढई घे ठेवलेली होती, यामध्ये टाकून घेऊयात. केक टिन यामध्ये घातल्यानंतर आपल्याला झाकण लावून एकदम मंद आचेवर एक चाळीस पंचेचाळीस मिनिटं आपल्याला हा केक शिजवून घ्यायचा आहे.
पंचेचाळीस मिनटं झालेली आहे. त्याचं झाकण खोलून आपण एक टूथपिकने आपण चेक करून घेऊयात. तुमच्याकडे टूथपिक नसेल तर तुम्ही चाकू टाकूनही बघू शकता. तुम्ही बघू शकता की ते एकदम प्लेन अशी टूथपिक निघालेली आहे. आता हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि एकदम थंड होईपर्यंत आपण हे फॅनखाली किंवा कुठेही बाजूला ठेवून घेऊयात. तर हे थंड झालेलं आहे. सगळ्या बाजूने आपण चाकूने सी एकदम लूज करून घेऊयात आणि एक प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे अशा पद्धतीने आपण टॅप करून हे काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती इझिली हा केक बाहेर आलेला आहे. आणि आता यावरील आपण बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा केक छान दिसत आहे आणि खूप सॉफ्टही झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला हा केक कट करून दाखवते. कशी वाटली तुम्हाला ही केकची रेसिपी हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असा केक तयार झालेला आहे. माझी ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.